गणपती बाप्पा मोरया. वीरू, काय रे, तू का पळत आहेस? अज्जू, अरे काल गर्लफ्रेंडला सहज चेष्टेत म्हणालो, दिल चीर के देख तेरा ही नाम होगा, तर कालपासून ती एडी चाकू घेऊन माझ्या मागे लागली आहे. ती बघ आलीच. बॉयफ्रेंड, मला कळत नाहीये, आपल्या लग्नाला एवढा विरोध करणारे तुझे घरचे आपल्या लग्नाला एवढ्या लवकर तयार कसे झाले? गर्लफ्रेंड, त्यांनी मला विचारलं पोरगं काय करतंय. बॉयफ्रेंड, मग? गर्लफ्रेंड, मी बोलले पोटात लाथा मारतंय. गर्लफ्रेंड फोनवर, मेरे बाबूने खाना खाया क्या? बॉयफ्रेंडची आई, तुझ्या बाबूने खाना तो नाही खाया, पण 5-6 लाटणी नक्कीच खाल्लीत. फोन ठेव बोबडे. गर्लफ्रेंड, जानू प्रार्थना कर की मी परीक्षेत नापास व्हावं. बॉयफ्रेंड, का? गर्लफ्रेंड, पप्पांनी सांगितलं आहे की पहिली आली तर स्कूटी घेऊन देईन, दुसरी आली तर लॅपटॉप घेऊन देईन आणि नापास झालीस तर लग्न लावून देईन. बॉयफ्रेंड, हॅपी बर्थडे जानू, बोल काय गिफ्ट हवे तुला? गर्लफ्रेंड, फक्त तुझा ATM number आणि त्याचा पासवर्ड सांग, तेवढाच पुरेसा आहे. हा joke जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.